न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
कैलासवासी पंढरीनाथ पाटील उर्फ भाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित सांस्कृतिक आणि क्रीडा सप्ताह दोन हजार सव्वीसचे उद्घाटन सोहळा पैठण तालुक्यातील नवगाव येथील त्र्यंबकेश्वर माध्यमिक विद्यालयात उत्साहात पार पडलाय. त्र्यंबकेश्वर माध्यमिक विद्यालय येथे सांस्कृतिक आणि क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाले.
या ठिकाणी क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि या क्रीडा सप्ताहाची सुरुवात आपण क्रिकेट या सांघिक खेळापासून करत आहोत. तर आजचा जो पहिला सामना आहे तो इयत्ता दहावी अ मुले व इयत्ता दहावी ब मुले यांच्या
कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक शमशेर पठाण सर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
दहावी अ मुले या ठिकाणी नाणेफेक जिंकलेली आहे. निर्णय या ठिकाणी झालेला आहे की ते सुरुवातीला फलंदाजी या ठिकाणी करणार आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षक अशोक केदार सर, उदय परळकर, ज्ञानेश्वर डुकरे, मनोज रावस, जयश्री काळे, दीपक गोरे, इम्तियाज शेख, विष्णू शिंदे, वैभव वाटोळे, नजीर खान आदी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक शमशेर पठाण सर होते. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी पंढरीनाथ पाटील शिसोदे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक शमशेर पठाण यांनी विद्यार्थ्यांना सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील सहभाग वाढविण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचे असून यामुळे आत्मविश्वास वाढतो. या सप्ताहात विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग यात दिसून आलाय. न्यूज सुपर साठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.